वाल्मिक कराडांच्या बरोबर जे काही आरोपी आहेत किंवा जे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये संशयित आहेत हे सारे ऊस तोडणी मजूर आहेत की हे इतके गुन्हेगार माजलेले आहेत की एका बाजूला मराठवाड्यामध्ये दादागिरी करतात गुंडागर्दी करतात आणि दुसऱ्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या सुद्धा साखर कारखान्यांना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना तो ऊस तो तोडणी मजूर पुरवण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून पंधरा लाख पंधरा लाख वीस लाख अशा प्रकारे ऍडव्हान्सेस घेतात आज एका धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्री शिरोळमध्ये आलेले होते आणि त्या दरम्यान मी मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच व्यासपीठावर होतो त्यावेळी प्रामुख्यानं दोन तीन मागण्या त्यांच्याकडे केल्या आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी बारा तारखेनंतर मुंबईमध्ये शिष्टमंडळा सहित भेटायचं निमंत्रण दिलेलं आहे त्यातली प्रमुख गोष्ट म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अजूनही ऊसाचे पैसे मिळालेले नाही आणि साखर कारखानदार सातत्यानं बैठका घेण्याचे टाळ टाळतायेत शुगर केन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सासष्ट नुसार ऊस तुटल्यानंतर चौदा दिवसाच्या आत शेतकऱ्याला एफआरपी आर मिळाली पाहिजे ती मिळत नाही परंतु त्याबद्दल पर प्रशासन काहीच करायला तयार नाही दुसरा मुद्दा ऊस तोडणाऱ्या मजुराकडून त्याचबरोबर ऊस तोडणाऱ्या मशीन मालकाकडून ऊस उत्पादकांचं मोठ्या प्रमाणामध्ये शोषण व्हायला लागलेल्या लूट व्हायला लागलेल्या खुशालीच्या नावाखाली अक्षरशः खंडण्या गोळा करायचा उद्योग चालू आहे त्याच्यावर कुठेतरी अंकुश राहायला पाहिजे ऊस वाहतूक करणारे जे काय सामान्य शेतकरी आहेत कारण दोन तीन एकर जमीन असणारे शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करतात आणि साखर कारखान्याबरोबर ऊसाच्या वाहतुकीचा करार करतात या वाहतूकदारांना ऊस तोडणी मजूर पुरवणारे जे मुकादम आहेत त्या मुकादमाने अक्षरशः लुटलेला आहे सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये जवळपास अडीच हजार मुकादमावर गुन्हे दाखल झालेले आहेत परंतु गुन्हे दाखल झाले तरी सुद्धा कोर्टात ते जामीन घेतात आणि लाखो रुपये घेऊन पसार होतात तेव्हा कायद्यामध्ये दुरुस्ती करून हा आर्थिक गैरव्यवहार समजून त्याच्यावर गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे त्या संदर्भामध्ये वाहतूकदारांचं एक शिष्टमंडळ घेऊन बारा तारखेनंतर चर्चा करायला निमंत्रित केलं आहे तर हे जे गुन्हे दाखल झालेले आहेत हे सुद्धा मुख्यमंत्री जेव्हा गृहमंत्री होते ते है है त्या काळात त्यांनी दिलेल्या आदेशामुळेच हे एवढे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे जे आमचे प्रश्न आहेत ते प्रश्न हे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत त्यामुळे शेतकऱ्याला त्रास होतोय त्या संदर्भामध्ये व्यापक असं शिष्टमंडळ भेटण्यासाठी वेळ मागितले सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराच्या जा दरम्यान जाहीरनाम्याद्वारे त्यांनी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलेलं होतं त्यांना जनमत मिळालेलं आहे बहुमत मिळालेलं आहे सरकार आलेलं आहे त्यांनी तो शब्द पाळावा आणि येत्या अर्थसंकल्पामध्ये या सातबारा कोरा करण्यासाठी जी काय आवश्यक रक्कम आहे त्याची तरतूद करावी ही मागणी आज केलेली आहे बारा तारखेनंतर त्यांनी मुंबईमध्ये यायला त्यांनी बोलवलेलं आहे वारंवार उल्लेख करताय जे मुकादम ऊस कोड मुकादम आहे त्याचं वाल्मिक कराड कनिष्ठ कारण वाल्मिक कराडांच्या बरोबर जे काही आरोपी आहेत किंवा जे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये संशयित आहेत हे सारे ऊस तोडणी मजूर पुरवणारे मुकादम आहेत हा काय यो, यो, योगायोग असू दे हेही मुख्यमंत्र्यांच्या मी लक्षात आणून दिलेला आहे की हे इतके गुन्हेगार माजलेले आहेत की एका बाजूला मराठवाड्यामध्ये दादागिरी करतात गुंडागर्दी करतात आणि दुसऱ्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या सुद्धा साखर कारखान्यांना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना ऊस तो तोडणी मजूर पुरवण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून पंधरा लाख पंधरा लाख वीस लाख अशा प्रकारे अॅडव्हान्सेस घेतात मजूर पुरवत नाहीत आणि पैशाची परत मागणी केल्यानंतर त्यांना बेदम मारहाण केली जाते अशा चार पाच वाहतूकदारांचे आतापर्यंत खून झालेले आहेत तेव्हा यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी हा, हा जो करार आहे ऊस मुगादम यांच्यातला करार जो आहे तो कराराचा जर भंग झाला तर त्याला आर्थिक गैरव्यवहाराच्या कायद्याखाली शासन झालं पाहिजे तरच वाहतूकदारांना न्याय मिळेल हे त्यांच्या लक्षात आणून दिलं खर तर यासाठी केंद्रीय जल आयोगाकडं महाराष्ट्र सरकारनं हरकत नोंदवली पाहिजे आता पाचशे एकोणीस मीटरला जेव्हा अलमट्टीमध्ये पाण्याची पातळी स्थिर होते तेव्हा पाण्याला गती न मिळाल्यामुळं पाण्याचा फुगोटा वाढतो आणि वीस वीस दिवस पूर सांगली कोल्हापूरला रेंगाळतो को। जर ही उंची पाचशे चोवीस मीटर झाली म्हणजे पाच मीटर न वाढली तर हा रेंगाळणारा पूर पस्तीस दिवस टिकू शकतो हे साधं गणित आहे त्याला काही कुठल्या तज्ज्ञाची आवश्यकता नाही त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं केंद्रीय जल आयोगाकडे हरकत घेऊन याला परवानगी देऊन या, शकता नहीं। या परवान दिले असेल तर रद्द करावी यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं हे महाराष्ट्र सरकारच्या हातातलं नाही आहे